माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी टोल फ्री केलं परंतु वाहतूक कोंडी मात्र काही ठेकेदारांनी आ... मनमानी पद्धतीने बॅरिकेड लावले आणि मनमानी पद्धतीने कुठल्याही गाड्या कुठल्याही लेन मध्ये सोडत असल्याकारणाने ही वाहतूक कोंडी होत होती निश्चितपणे ठेकेदारांच्या विरोधात आम्हाला अतिशय कटू निर्णय घ्यावा लागेल याची जबाबदारी सुद्धा त्याची राहील असं मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे नमस्कार मी विजय काते आपण पाहतात नवराष्ट्र डिजिटल गेल्या वर्षीत महायुतीने फार मोठा निर्णय घेतला होता तो म्हणजे टोळबंदी या टोळबंदीमध्ये दहिसर टोल नाक्यावरती टोल, ना टोल वसुली जी होती ती बंद करण्यात आली होती परंतु टोळबंदी केल्यानंतर पण वाहतूक कोंडी त्या स्वरूपातच होती कायमस्वरूपी तशीच होती या संपूर्ण विषयाबद्दल मीरा वाहिनरकरांना असू दे किंवा त्याच्या बाहेरच्या लोकांना असू दे हा वाहतूक कोंडीचा खूप त्रास होत होता दोन तासाच्या रस्त्याला आज पाच पाच तास रस्ते लागत आहेत त्या एवढा वेळ लागत आहे ह्या वेळेमध्ये त्यांना बाहेर पोचता येत आहे आज या वाहतूक कोंडीच्या नियमानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज धडक भेट दिलेली आहे त्यांनी संपूर्ण गोष्टीचा आढावा घेतला आणि जो ठेकेदार आहे याला आज धारेवरती पकडलेला आहे मीरा भाईंदर पासून ते दहीसरच्या पुढे मुंबई साईडला जाणाऱ्या पाच लेन होत्या ह्या पाच लेनमध्ये तीन लेन ह्या कमर्शियलसाठी होत्या आणि दोन लेन ह्या फ्री वे होता पण मनमानी कारभार ठेकेदाराचा असा आहे की तो कुठेही बॅरेगेड लावतो त्यामुळे गाड्यांचा अनियमितपणा आणि गाड्या कोणत्याही रूटला जात होत्या त्यामुळे ट्रॅफिक कार होत होती या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये प्रत्येक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज ठेकेदाराला धारेवरती धरून त्याला जा विचारलं आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती लवकर तोडगा नाही काढला तर आम्ही आमच्या पद्धतीने याच्यावरती ॲक्शन घेऊ यांनी सरळ असा उद्देश दिला आहे दुसरी गोष्ट मीरा भाईंदरमध्ये नागपूरच्या धर्तीवरती मेट्रोच्या लगत बनलेला ब्रिज या ब्रिजमध्ये गेल्या वर्षी एकाचं उद्घाटन झालं अजून दोन ब्रिज असे प्रलंबित आहेत त्यातल्या एका ब्रिजचा आज त्यांनी बांधकामाचा आढावा घेतलेला आहे येत्या एकोणीस फेब्रुवारीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज त्याचा उद्घाटन सोहळा लवकरच पार पडावा आणि तिसरा ब्रिज जो जो आहे जो मीरा सेवेत रुजू होणार आहे हा ऑगस्ट महिन्याच्या एंडिंग पर्यंत होणार आहे असं त्यांनी सांगितलं बोलताना नक्की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काय सांगितलं आपण जाणून घेऊ जाणारी जी वाहतूक आहे जी दहिसर टोल नाक्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होते आजपर्यंत लोक अशी आमच्याकडे मागणी करायची टोल फ्री करा आणि माननीय तात्कालिक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी टोल फ्री केलं परंतु वाहतूक कोणी मात्र काही टळली गेलेली नाही आणि त्यामुळे त्यावर उपाययोजना हो आणण्यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या माध्यमातून आम्ही आज दहिसर टोल नाका काय येथे पाहणी केली सगळे आमचे एम एम आर डीचे अधिकारी मीना महिंदा महापालिकेचे आयुक्त ट्रॅफिक पोलीस यांच्यासह पाहणी केली असं असं निदर्शनास आलं की ठेकेदारांनी मनमानी पद्धतीने बॅरिकेड लावल्या आणि मनमानी पद्धतीने कुठल्याही गाड्या कुठल्याही हो लेन मध्ये सोडत असल्या कारणानं ही वाहतूक कोंडी होत होती ठाण्याच्या आनंदनगर टोल लागल्यावर मात्र ही वाहतूक कोंडी होताना दिसत नाही याचा कारण त्यांनी असं आम्हाला सांगितलं की दोन लेन आम्ही कमर्शियल व्हेकल ठेवल्यात आहेत आणि फ्री व्हेकल दोन लेन ठेवलेल्या ले आहेत त्यामुळे कमर्शियल व्हेकल एका लाईनमधून जातात त्या ठिकाणी टोलला जेवढा वेळ त्यांना लागतो तेवढा वेळ लागत लागत असल्याकरणा कमर्शियल व्हेकल थोडा वेळ थांबल्या जातात परंतु ज्या आम्ही फ्री व्हेकल ज्यांना परवानगी दिलेली आहे त्या मात्र त्या कमर्शियल व्हेकलच्या मागे राहिल्यामुळे ती वाहतूक कोंडी होत होती आता असा निर्णय झालेला आहे की मुंबईकडे जाणारी जी वाहनं आहेत त्या वाहनांसाठी पाच लेन आहे त्या पाच लेनपैकी सहा लेन आहेत त्यापैकी तीन लेन ह्या कमर्शियल साठी आणि तीन लेन ह्या फ्री साठी ठेवलेल्या आहेत आणि मुंबईवरून येणारी जी वाहनं आहेत त्यामध्ये चार लेन आहेत त्यामध्ये दोन लेन ह्या कमर्शियल व्हेकल आणि दोन लेन ह्या फ्री साठी ठेवण्यात आलेल्या आणि त्यामुळे काय होईल की प्रत्येक ठिकाणी कमर्शियल व्हेकलच्या मागे फ्री व्हेकलला थांबावं लागणार नाही आणि पाचशे मीटरच्या अंतरापासून त्याला बोर्ड लावायला सांगितले जेणेकरून त्या बोर्डाच्या आधारे जे वाहन चालक आहे त्यांची मानसिकता होईल आणि ते पाचशे मीटरच्या अंतरावरूनच मला ह्या लेनमध्ये जायचं आहे अशी मानसिकता धरून ती लेन पकडतील त्यामुळे वाहतूक कोंडी दूर होईल असं आम्हाला वाटतं ह्या पुढल्या तीन दिवसामध्ये त्यांनी ही व्यवस्था करायची आहे सोमवारी परत टोल नाक्यावर आम्ही एकदा पाहणी करणार आहोत सकाळी साडे दहाच्या दरम्यान आणि त्यावेळेस निश्चितपणे वाहतूक कोंडीमध्ये सुधारणा झालेली बघायला मिळेल आमच्या माहिती सरकारनं सर्वसामान्य जनतेला आणि प्रामुख्याने टोल माफी दिली होती आणि त्या टोल माफीमुळे वाहतूक कोंडी सुधारेल असं वाटलं होतं परंतु ठेकेदाराच्या वाहतूक कोंडी सुटली नव्हती आज सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि आज त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत सोमवार जर सुधारणा ना झाली नाही तर निश्चितपणे ठेकेदाराच्या विरोधात आम्हाला अतिशय कटू निर्णय घ्यावा लागेल याची जबाबदारी सुद्धा त्याची राहील असं मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे त्याचबरोबर मीरा भाईंदरची मेट्रो जेनाईकचं स्वप्न होतं दोन हजार नऊच्या पहिल्या निवडणुकीमध्ये मी मीरा भाईंदरला मेट्रो आणि असं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली आमचं सरकार आल्यानंतर ह्या मेट्रोला मी मंजुरी मिळवून दिली आणि मेट्रोचं काम चालू झालं परंतु काही गोष्टींमुळे हे थोडंसं काम रखडलेलं आहे परंतु आज मी एम एम आर डी सर्व अधिकाऱ्यांना आणि संबंधित ठेकेदाराला विचारून सांगितलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच वर्षामध्ये आम्हाला ही विला भाईंदरची मेट्रो दहिसर पर्यंत गेलेली बघायची उर्वरित जी सुभाषचंद्र बोस मैदानापासून डोंगरी पर्यंत त्याला अवकाश लागेल परंतु ही मेट्रोची लाईन आम्हाला चालू कुठल्याही परिस्थितीत करायची आहे आणि त्याचबरोबर हे जे ब्रिज आहे पूर्वी या ठिकाणी ब्रिजेस नव्हते परंतु आयुक्त आर ए राजीव असताना संजय या अतिरिक्त आयुक्त होत्या त्यांनी पाहणी केली होती आणि त्यावर तोडगा म्हणून वाहतूक कोंडी परत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होईल म्हणून आपण तीन ब्रिजेसची निर्मिती करायला सांगितली होती ती त्याला त्याला मा, मान्यता दिली आणि ह्या तीन तीन ब्रिजेसपैकी एक ब्रिजचं लोकार्पण झालेलं आहे दुसऱ्या ब्रिजचं लोकार्पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या महिन्यामध्ये शिवजयंतीच्या दरम्यान करण्याच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत जेणेकरून एकोणीस तारखेपर्यंत म्हणजे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ह्या एक ब्रिजचं काम पूर्ण करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि पुढला ब्रिज जो आहे तो साधारण ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत करण्याचं त्यांना सूचना दिलेले आहे त्यामुळे फेब्रुवारी एंड पर्यंत हा ब्रिज आणि ऑगस्ट एंड पर्यंत पुढचा ब्रिज असे तिन्ही ब्रिज या मुख्य रस्त्यावरील जे आहे ते वाहतुकीला खुल्या होणार असल्या शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटणार आहे